नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो जवळा बाजारमध्ये आलेला आहे. पाहू शकता समोर लंगोटी व्यापारी यांचा 5 शेळीचा सौदा चालू आहे.
तुम्ही म्हणायचं दाजी ऐका ना, शेळ्या बघा, या शेळ्याची क्वालिटी भरोसा या रुपया शेळ्याने, आणि उद्या तुमच्या शेळ्या कासा लागले तर शेळ्या ठेवण्यात आपल्या वसमत शेळ्या आणून घाला.
समोर पाहू शकता या 5 शेळ्या सौदा चालू आहे.
ही गॅरंटी कोण देणार नाही बाजारामध्ये तुम्हाला. तुम्ही मागा नाही तिरस तिरस चालू राहते, असते का नाही असते? हा
मला एक आले की आमची गोबी घेऊन गाडी आली म्हणून सहज आलो ना, बाजारात येतच नाही.
या 5 शेळ्याचा ना,
वसमत नाही तर बोलडा.
मी म्हणालो शेळ्याची क्वालिटी तुम्ही खरं म्हणता माहिती आहे का तुम्हाला? शेळ्या म्हणजे अशा शेळ्या आहेत, तुम्ही म्हणा भाऊ भाऊ माझ्या खरं शेळ्या देणार
नाही जवळ
आणि आम्ही म्हणलो 14,000, आम्ही का तुम्हाला 15 15.5 लोकांसारखं म्हणलो तुम्हाला.
14,000 धन लागेल ना.
नाही ना, आता हे एकीचे तुम्हाला एकीचे तुम्हाला सांगायला मला 16.5 सांगतो म्हटलं लगेच सांगू आहे का सांगून मतलब.
16,500-17,000
सटल म्हणायचं ना, चारीचा म्हणायला
हा तुम्ही म्हणा दाजी सकाळ सकाळी भावनीची बाई दुकान ठेवून जाईल, रुपया खाणार नाही तुमचं.
एकीचे 17, एका खाली एक.
9.5 नाही.
कोणती शेळी दाजी मला सांगा बाळू भाऊ म्हणायच्या साडे नाही नाही तुम्ही ऐका ना, वरच्या तुम्ही पलतूच्या मापान
मग 14,000ची कोणती नाही? तुम्ही तुम्ही
नाही, हे पहा ना,
नाही, वरच्या मापाने पण तुम्ही हात मारा म्हणा बाळू भाऊ म्हणा ही या शेळी घ्या आम्हाला शेळी.
हे बघा.
आपण कापाय थोडे न्यायचे आपल्याला काय,
नाही नाही, कापा घेऊ नका हो, दाम तर लावा ना तुम्ही.
हा तेच म्हणालो
तर पाहू शकता समोर मित्रांनो लंगोटी व्यापारी यांचा 5 शेळ्याचा खूप मोठा सौदा चालू आहे.
13.5 घ्यायची
भरतीन लावून टाकायचे, भरतीन लावून टाकायचे.
शेळ्या 13.25 घ्यायची. बस जाऊ दे दाजी, सकाळी सकाळी भवानी करायची एक मिनिट ऐका ना.
सकाळी सकाळी 4ला 4 घ्या
हा, भवानी चांगली राहते, हजारनं कमी राहते शेळी.
हा भवानी करायची शेळ्या तुम्हाला 13,000 घ्यायचे का फक्त? काल आले बोल बसायचं
कमी मागल्या नाही. मी तर व्यापारी नाही काय भाव झालाय माहिती दूध पिळाय नाही याच्यात.
नाही ना, बेपारी आहे का अनाडी आहे का आम्हाला माहित आहे ना, आमचा बचपना गेला ना तुम्हाला शेळ्या देऊ देऊ.
हा नाही नाही, हा मग तेच म्हणायलो
इथं का कोणी हे नाही ना काय 100-200 खाणार तुमचा माणूस.
त्या विषयच नाही,
हा तेच म्हणालो ना.
त्या विषयच नाही. महाग लागू स्वस्त लागू,
माग स्वस्त
नाही ना, महाग
घेणार
कोण
स्वस्ताचं काय नाही,
तुम्ही, देणार मी घेणार.
देणार नाही. बारकुले शेळी ऐकली आम्ही 10,000 11,000.
हेच म्हणालो.
या शेळ्याची क्वालिटी काय, शेळ्या बरोबर आणली मागा शेळ्या बघू दे काकाला.
झाले.
हे वर मागा सारखा कोण देणार आहे जाणार मागा मागायला तुम्ही आणखी रुपयाला मागू शकता.
तर पाहू शकता मित्रांनो खूप मोठा सौदा चालू आहे बाळू लंगोटे यांच्या दावणीचा.
15,000 दाम सांगितलं सफा सारखा दाम शेळ्याला, मात्र तुम्हाला जवळ 1 2 जवळ भवानी करायची सकाळ सकाळी 40-40 शेळ्या गेले म्हणून तुम्हाला.
मग 1 2 1 2 आता काय 4ला 4 घ्यायला म्हणून तुम्हाला किंमत लावायला ना 4.
हा 16 ना 17 नाही सांगायचं, गिऱ्हाईक नाही पळायचं तुम्हाला 13,000 सकाळच्या रामपाऱ्यामध्ये.
अशा फुटून 17, 16.5, 14, 15 अशी दाम एका खाली एक एवढ्यानं घेत नाही.
मागा मागा
मागा मागा तेवढं हे करू नका, जवळ चांगलं म्हणा, जवळच म्हणाला, तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्हाला सांगायची गरज नाही.
नाही आपलं लांब त्याला कमी मागत नाही आपण, ते आपण अनाडी माणसाने मागत नाही.
हा, अनाडी नाही म्हणून तुम्हाला
लय लांब
तुम्ही नाही सांगली किंमत नाही सांगितली
नाही दाजी ऐका ना, शेळी ऐका ना, मी तुम्हाला 15 ना 15.5 सांगितलं नाही. हे काय म्हशीचा व्यापार नाही की शेळी मागे 2-2 हजार 3-3 हजार रुपये.
नाही नाही ते माहिती आहे.
हे शेपटून आणला आपण 2-3 शेळी ऐकला आपण मोकळे. काय म्हणता बरोबर आहे का नाही? माझे जाणार तुम्ही आम्हाला देणार नाही.
कसे द्यायचे, कसे द्यायचे?
तुम्हाला दाजी मी जवळ दाम सांगितलं तुम्हाला फेका फेक केली नाही मी तुम्हाला.
10.5 द्यायचे का?
फक्त सकाळी सकाळी रामपाऱ्यामध्ये मी दाजी मला काय म्हणायचं ऐका ना, मला सकाळी सकाळी मला 1000 2,000 नका, मला 100 मला 200 रुपये नग द्या तुम्हाला.
10.5 द्यायचे का? द्यायचे का 10.5?
मी ऐका ना, मी खरेदी जागे तुम्ही खरेदी बघायचं, मला 200 रुपये नग द्यायचा. याच्या पुढे काय बोलणार तुम्हाला मी? फक्त सकाळी सकाळी भवानी करायची दादा मला झाटमारी काय होते ते होईल.
तुम्हाला जवळ म्हणून राहायचे
नाही जवळ तुम्हाला मी कमी मागले नाही, ते भरोशाने आलो काय हो
बाजार त्यांचा आहे कुंदूर, बाजार त्यांचा आहे कुंदूर.
भरोशाने तुमच्या न्यायाच्या म्हणून नाही आलो.
हा ना,
मला बाळदाना आले आले दाखवले दाखवले की नाही मला विचारा.
मी पण कसं आहे, मी पण पटा जोगो उभा जोगो राव जोगो, मी तुम्हाला मला तुम्हाला सांगितलं तुम्हाला मी आता हा
उगा मागून जा ते पाहून या, पाहायला थोडं आलो आपण.
नाही काय नाही आता आपल्याला विषय 200 उरावलं त्याच्यामध्ये. आपल्या दामाची शेळी नाही एक पण तुम्ही मागितली आणि तुम्ही आम्हाला मुदलाला शिवलं नाही. मग जाऊ द्या म्हणलं 14 15 काला सांगायचं. या क्वालिटी तुम्हाला सांगतो, काल तुमच्या त्या त्यानं पिंटूला लय लवकर शेळ्या नेल्या. माझं ते काय झालं माहिती का? ऐका ना माझं ऐका, त्याला शेळ्या दिल्या मी, मग जाता जाता माझ्या 4 शेळ्या उरल्या त्या.
त्या पिंटूला याची 17.5 किंमत सांगितली आल्या तुम्ही.
मग मी येता येता शेळ्या घेतल्या. पिंटूला स्वतः गाडी मी भरून दिली. पिंटू काय म्हणजे एक 14,200 शेळी दिली. ते मला बाबा 2200 रुपये द्यालो, 12,000 तुला घरी गेले फोनवर मारतो. तर त्यानं अर्ध्या वाटा मी फोनवर करतो मला. हा नाही तर पिंटू ही लय वाटोळं छोटू लागला शेळीला.
त्या इकून टाकलं बाई, तोंडा
विचारून बाई
तुमचं लय खरं नाही. मी तुम्हाला काय लय तुम्हाला दाम असं मी लय फेकाफेक केली नाही तुम्हाला.
मी पण तुम्हाला कमी मागलेला बाळदा 4ला 4 मागते.
हा वन टू सकाळी सकाळी भवानी करायची म्हणून तुम्हाला हे दाम सांगितलं मी तुम्हाला नाही नाही म्हणलं तुम्हाला. काय केलं
10.5 म्हणतो काल कमी मागायचं ना.
10.5 12 कोणी नाही देणार भाऊ. शेळ्या शेळ्या म्हणजे शेळ्या हात मारा कमरा.
पाहिल्या सकाळपासून पाहालो.
तुम्हाला सांगायची गरज नाही. नाही नाही मला तुम्हाला मग 12.5 कापणार घेऊन शेळ्या भाऊ.
समोर पाहू शकता मित्रांनो, बाळू लंगोटे व्यापारी सौदा करताना.
मागा रुपयाला मागा राग नाही त्याला.
नाही नाही
पण मालाला मग तुम्ही नेता म्हणून आम्ही शेळ्या देते तुम्हाला.
15 16 नाही म्हणून तुम्हाला सकाळ सकाळी 1 2 दाम केला मी तुम्हाला. आणि दाम तर जगवान किती सांगला त्याला.
हा 16.5
16.5 14 काय विचार काय म्हणायचे.
शेळ्या म्हणजे शेळ्या देत भाऊ. कमी काचाला गेला तू धरलं बघा दगडाने काढ ना पोळ्याने.
नाही नाही ते भरोसा नाही आलो ना मग तुमच्यावर
हा ते म्हणले बाळूभाऊ मी 12 महिने येणार, मी त्याला आई 14,000 14.5 सगळं खोटं म्हणलं. ते म्हणले बाळूभाऊ जवळ द्यायचं सगळं शेवट 13,000 द्यायच्या म्हणलं त्याला. काला लय बोल बसायचं.
आज शेळ्या घेत नाही म्हणजे काय म्हणा भाऊ तुम्हाला
या मालाला नका भाऊ मला, या क्वालिटीला पैसे द्या, मला पैसे द्या झाले तुम्ही.
जरसे काय जरसे काय 4 दात पाठी रुपयाचे भाऊ ते
हा जनावरे हलके नाहीत, तुम्हाला सत्वाऱ्या मापा जनावर बसणार आहे. मात्र तुम्हाला दोन पैसे करायचे. शेळ्या सोडून बघा, शेळीची क्वालिटी, शेळ्याला दूध धरल्या
भरोशाला म्हणले भरोसा सोडायचा काही
या
माहिती आपल्या काय
जनावराला तांबून तुंबून आणल्यानंतर जनावरांची क्वालिटी अलग दिसणार दादा. या
सोडून
अरे चला ते
गले होते
बघ शेळ्या भाऊ,
बघ दादा शेळ्या
फोटो काढायचे तरी फोटो काढायचे. एकीला पुढे दादा, एकीला पुढे
एकीला पुढे वाडा पुऱ्या चारीला चारी मागे येतात ते एकीला पुढे वाडा फक्त.
काय करीना फोटो काढा तुम्ही म्हणा माझे बाळू शेळी काय नाही करते काय
द्यायच्या म्हणले
13,000 शेळ्या म्हणून घेतल्या म्हणल्या मग ताजी वाटायची तुम्हाला. मला शेळ्या म्हणजे शेळ्या देत भाऊ, जरशा काय येत नाही.
चलो माग शेळ्या द्या एका दाखल्या एकाच्या पाठी येत त्या चारी बी.
एकीला पुढे दादा, एकीला पुढे वर, तिन्ही मागे येतात.
आले का एकच घरचे ते एकीला पुढे
पळायला नाही शेवट.
काय सौदा होईल का सांगा बरं मला.
हा शेवट असल्या द्या, नसल्या तर राहू द्या. कोणाला
नाही ना, त्याची थोडी बळजबरी द्यायची भाऊ तुम्हाला, बळजबरी द्यायची का मला सांगा बरं मला. नाही बळजबरी द्यायची आपल्याला.
पहा शेळ्या आले तेव्हापासून पाहा मी काय बचपन त्याच्यात गेल्या शेळ्या वळणार, शेळ्या वळण्यातच जिंदगी लहानपणापासून शेळ्या वळत.
आहे कसे फोटो काढा तिकडे, फोटो काढायचे. हा मग तुम्हाला सांगायची गरज नाही. कसं मामा, तुम्हाला आमचा भरोसा बसलेला आहे, भरोसा बसलेला आहे म्हणून ऐका ना.
हा भरोसा नाही.
तुमच्या जागा दुसरं कोणी असेल आम्ही त्याला 15 15.5 दाम सांगायलो. उगीच काय तुम्ही एक पायरी चढायची मी एक उतरायची, तुम्ही चढायची मी उतरायची, त्याला महत्व आहे का?
तुम्हाला दोनच गोष्टी मागितल्या.
सौदा असा म्हणतो माझा तिसरं घातल्यावर मग काय होतं तुम्हाला महाग पडत आहे, मला स्वस्त पडत नाही ते.
जरा आव ना
माझा तिसरं घुसल्यावर हा
आणि कुठे आहे?
नाही आता काय हुंड्याचं काय
जरा ऐका, घेऊ नका, ऐका ना जरा. बचत राहू द्या पैसे.
घेऊ नका असं का तुम्ही काय लय पैसे तुम्ही मागून आम्हाला का पैसे नाही का तुम्ही?
या रुपावण्या शेळ्या, या रुपावण्या खाली रुपाव बोला म्हणा आपले म्हणून म्हणाल
त्याचा विषय नाही.
हा
मला
गेल्या वर्षी मी नाही तुम्हाला मंगळवारी आणून
गेले
तेच मला नाही ना, दिले दिले ना.
दिले की नाही पैसे? गोंधळाचं कामच पडू देत नसतो आपण.
जाऊ द्या 12.5 म्हणा बरं एकदा एकदा म्हण लागायचं भाऊ इथं दलाल ऐका ना,
काहीच नाही.
नाही दाजी, इमानदारी
बरं
दलाल बिलाल नाही म्हणा,
लक्ष्मीसोबत तुम्हाला सांगू, तुम्ही आणखी म्हणालो ना.
म्हणा म्हणा तुम्ही द्यायचं तुम्हाला शेळ्या
कोणाला पैसेच नाही तर आपल्याला कळते ना, आम्ही त्याच्यात
म्हणा खाली
बरं जाऊ द्या, ते दलालाचं माझं जाऊ द्या.
म्हणा
तुम्ही म्हणालो ना, तुम्ही मुडला म्हणून आम्हाला 200 दिले तर आम्ही ऐका ना, आम्हाला तुम्ही मुडल्याला शिवलं नाही सकाळच्या नंबरामध्ये.
द्यायचं म्हणा. सकाळ सकाळी कसं आता जोतो नका लावू, खरंच जोतो नका लावू.
तुम्ही काय लय
नाही नाही जोत नाही लागले.
तुम्ही
धंद्यावर तुम्हाला आम्हाला
मला
म्हणा एवढ्या द्या म्हणा,
देणार तुम्ही
घ्यायच्या म्हणूनच मागितले तुम्हाला.
म्हणा द्या म्हणा.
हे असले बारकाले बचकन फडकी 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 टाकू टाकू तिकडं फडाफड पडतात.
नाही दोन दोन महिन्याचे चार का चार
आता ह्या वस्तूला तुम्ही नका बेवसू.
जाऊ द्या 12.25 घ्यायचे खरंच घ्यायचे.
मी म्हणलं तिच्यावर नाही, आपल्याला घ्यायच्या त्या आपण दाम लावित असतो. पटलं तर द्या,
जाऊ दे बाबा, नाही म्हणलं मन नाही म्हणलं नाही मन म्हणलं
नाही त्या मागा म्हणल्या मागितल्या पाहिजे यार मग आम्ही हो मागितले ना, आम्ही म्हणलो तुम्हाला नाही म्हणलो का?
नाही मागितलं ना मी.
11,000 ना.
तुम्ही 500 कमी वाढले तर आम्ही तुम्हाला 1000 कमी केले. जाऊ दे शेळे 12 घ्यायच्या का?
ए बाबा राहू दे, जाऊ दे.
एवढ्या द्या ना, द्या म्हणा एकदा म्हणा खाली.
नाही नाही म्हणलं मान काहीच नाही.
बरं मान द्या म्हणा. मी काय म्हणालो, ही लक्ष्मी सोबत फक्त ऐका ना, भवनी करा तुम्ही द्याची मला फक्त मान द्या,
वरती 11 न मागितल्या असल्या तर द्या.
दाजी नाही भेटले हो.
किंमत नाही, तुम्ही फक्त मान द्या.
अहो पोटाला ऐका ना, 3 माणसं परेशान व्हायले तर, 3 माणसं परेशान व्हायले तर,
हा एवढ्या द्या ना, द्या म्हणा. ऐका एवढा मान
काय मान
3 माणसं परेशान व्हायले तर पोटाला 200-200 रुपये द्या आम्हाला.
सांगा बरं मला. नाही नाही, ही गोष्ट पडते का सांगा मला.
1,500 रुपये न्यायला लागते. 1,500 रुपये, 1,500 रुपये आता वाहन 1,500 रुपये चारच शेळ्याला.
मी आणून घालतो तिथे जाऊ दे.
काय सांगा तुम्हाला, हे हिसाब लावला.
आता चारच नाही तुम्ही
आता बायको केल्या तिला खर्च करावा लागेल का नाही सर?
नाही नाही म्हणायलो ते हिसाब
हो
अरे ते
तेच सांगायला तिला. ते
आता तुम्ही
नाही नाही.
आता 100 100 तुमच्या मनात
आणले आम्हाला काय स्वस्त नाही. आता आम्हाला काय भेटून इथं मांडले परभणीतून इथं आलो आम्ही, आम्हाला बी 2 जागा दुसरं गाव, आम्हाला खर्च आहे ना,
बरं जा तू 12.5 जाऊ दे, द्यायचं सांग द्यायचं म्हणा म्हणा एवढं नका एवढं
आम्हाला खर्च आहे दाजी.
एवढं द्या ना, द्या म्हणा. बरं ऐका ना, सो आता नाही ना भाऊ,
मालाचं मोल घ्या दाजी, असं लोकांच्या मनात घेऊ नका
त्याच्यावर
आता लय लय पळू नका, माणूस बोलू नका,
तुम्ही. मला पैसे द्या, क्वालिटीला पैसे द्यायला
शेळ्या शेळ्या
बोलला माणसाला
तुम्ही.
बोललो आपल्याला त्याच्यावर नाही नाही हातावर नाही.
म्हणा एवढ्या द्या ना, द्या म्हणा बाळू एकदा. बरं एकदा हातात ठेवा,
11,100 असले तर
आकार लागा तो माझे म्हणा.
काय
नाही दोन नाही हो, 2.25 ला नाही द्यायचे.
त्याच्यावर काहीच नाही. तुमची इच्छा मान बोलले म्हणून वरती 100 100
कस करायचं मामा न्यायच्या दोन त्या
काय आला तुम्ही वाढेल मग 11 घ्या असं म्हणलं सांगा बरं.
25 ला कोण देणार आहे या दोन?
मान मान मान
2.25 ला कोण देणार आहे?
काय रिवर्स घेर नाही, रिवर्स घेर नाही पण
कसा राहते? नाही नाही, मान कसा राहते?
हा तो काय नाही नाही ए 4 ला 4 येत कसे म्हणा म्हणतो म्हणतो
100 100 वाढेल सौदा होईल का सांगा बरं मला. जाऊ दे 12 घ्यायचे का? बरं एकदा म्हणा बरं, बरं एकदा
नाही नाही काहीच म्हणून
माशी म्हणतो
म्हणा बरं ऐका भाऊ, एकदा
म्हणा.
द्या 25ला द्या.
अरे 25 ला दोन कोण देईल?
ऐका ना, एकदा मन लागा दलाल नाही म्हणून तुम्हाला शेळी द्यायच्या का?
नाही, आता बघा तुमचा आकार बघा.
अरे चांगल्या घ्यायले ना
लागतच नाही ना दलाल.
हो,
तुम्ही.
आम्हाला काय होतं की दलाल
आपल्या पोसा नाही त्याला.
चारी दोन नाही द्यायचे.
दलाल आम्ही किती दलाल भारी आला.
होय?
चारी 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 दोन दोन मिनिट खाली ना मामा.
कसं इकडे बोला तिकडे बोला.
अरे मग 25 ला दोन येतात का सोयरे?
नाही नाही, चारी द्यायच्या ना मामा, असं कसं बाहेर नाही ना बाबा आता.
4 ला 4 सौदा व्हायला थांबा, 2 मिनिट थांबा.
अरे काय झालं बाळू? 1100 द्या म्हणा, मला 12 नाही घ्या बाबा. 1100 शेळी भेटतात बाबा.
हे शेळ्यात मामा,
या शेळे.
त्या चार रुपये.
हात मारा मामा शेळ्या. शेळ्याची क्वालिटी बघा मामा या.
अरे दामच किती म्हणले नक्की माझा तुम्ही सरकार फक्त बाजूला शेळ्या दोन 28,000 दोन पाठी मागा भाऊ, या दोन.
हा.
तुम्ही सांगायची गरज नाही तुम्हाला भाऊ. शेळे हलके नाहीत त्या, दर्जा काय येते, दर्जा काय. चार दात पाठी, चार दात.
ते आता ते भरोसा ते तुमच्यावर, तुमच्या कसं बोलल्यावर भरोसा करतो तसं त्या भावावर भरोसा आहे म्हणून ते भरोशाने नाही आलं.
नाही ना हा. साडे सुराडीवाला मागायला मामा त्यांना. मग ते नाराज होणं म्हणून भावा 13,000 मध्ये मी 12.5 द्या.
अरे जाऊ दे मामा म्हणले द्या, मामा देऊन टाक.
नाही ना शेठ, 11.5 कापायला मागायचं त्यांना.
द्या हो, द्या मामा म्हणले द्या बा, द्या द्या धोका द्या
नाही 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 भेटत नाही शेळे.
द्या द्या धोका द्या.
17,600.
हा ना, ते आता किरायला बोला मला ते मान जुला द्यायला
दर्जा काय ते, दर्जा काय
शेळ्या लय आहे व्यक्ती.
शेळ्या काय भाऊ ते
दिल्या 50 ला चार.
बाणाने द्या, जाऊ दे बाणा.
तर मित्रांनो पाहू शकता सौदा झालेला आहे हे.
50ला 4.
50 ला चार दिले.
काय म्हणा, तोंड उघडा ना.
हा काय?
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी जवळ बाजारामध्ये लंगोटे बाळू लंगोटे व्यापारी यांच्या दावणीच्या चार शेळीचा सौदा झालेला आहे. तुम्ही पाहू शकता समोर.
50ला 4 दिले.
तर व्हिडिओ आवडत असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे तुम्हाला संपूर्ण शेळ्याचे लाईव्ह शो तुम्हाला Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहे.